कौटुंबिक वाद, हुंडा किंवा मुलगाच व्हावा यासाठी विवाहित महिलांचा सासरकडची मंडळी शारीरिक मानसिक छळ करतात. या प्रकरणातून अनेकदा गंभीर गुन्हे घडतात आणि बहुतांश गुन्ह्यांमध्ये महिलांचा बळी गेल्याचं दिसतं. पश्चिम बंगालमधील कटिहार येथे अशाच प्रकारचं एक प्रकरण उघडकीस आलं आहे. या मुस्लिम महिलेने मुलीला जन्म दिला, त्यामुळे सासरकडची मंडळी नाराज होती. या कारणावरून ते महिलेचा छळ करत होते. या महिलेला विष पाजून तिची हत्या करण्याचा कट त्यांनी आखला होता, पण तिला वेळेवर उपचार मिळाल्याने पीडितेचा जीव वाचला. हे प्रकरण आपण सविस्तर जाणून घेऊयात. तो मला मारहाण करत होता, जेवायला देत नव्हता. दिवसभरात एकदाच जेवायला देत, कधी दुपारी तर कधी संध्याकाळी. काम केल्यानंतर जेवायला मागितलं तर तो मारहाण करायचा, झोपून देत नव्हता, जमिनीवर झोपायला लावायचा. माझा असा छळ माझ्या सासू सासरे आणि नवऱ्याने केला. त्यांनी माझे हातपाय बांधून जबरदस्तीने वांग्याच्या पिकावर फवारायचं विषारी औषध मला पाजलं. जेव्हापासून मला मुलगी झाली तेव्हापासून माझा असा छळ सुरू आहे. माझी हत्या करून दुसरं लग्न करण्याचा पतीचा विचार होता. हे लोक माझ्या मुलीला मक्याच्या शेतात मारायला घेऊन गेले होते. मी कसा तरी तिचा जीव वाचवला, असं कटिहारच्या रुग्णालयात भरती असलेल्या पीडित महिलेने सांगितलं. माझ्या सासरकडची मंडळी मला अपमानास्पद वागणूक देत होती आणि त्यांनी जबरदस्तीने मला विषारी पदार्थ खायला लावले, असं देखील ह्या महिलेने सांगितलं. कटिहार सदर रुग्णालयात उपचारांसाठी भरती असलेल्या पिंकी खातून विषप्रयोगाची जी कारणं सांगितली ते ऐकून कोणालाही धक्का बसेल. बरारी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अनारकली गावात राहणारी पिंकी खातून हिचा विवाह दोन हजार एकवीसमध्ये दुर्गापूर येथील मोहम्मद तस्लीमशी झाला. विवाहावेळी पिंकीच्या आईवडिलांनी आर्थिक क्षमतेनुसार हुंडा देखील दिला होता, पण मुलीचा जन्म होताच पिंकीचा छळ सुरू झाला. सासरकडच्यांनी सुनेला जबरदस्तीने विष पाजून तिची हत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना कटिहारमधल्या बरारी भागात ही घडली आहे. विवाहानंतर दोन वर्ष पिंकीचा संसार सुरळीत सुरू होता. पती, सासू आणि सासरा पिंकीला सन्मानाची वागणूक देत होते. त्या दरम्यान पिंकी गर्भवती राहिली. नऊ महिन्यानंतर तिने मुलीला जन्म दिला. मुलीचा जन्म होताच पती मोहम्मद, सासू सजिमा खातून आणि सासरा जैदुल हक हे नाराज झाले, कारण त्यांना मुलगा हवा होता. दुसरीकडे मुलगी झाल्यानं पिंकीचं आयुष्यच बदललं. सासरकडच्या लोकांनी तिचा छळ सुरू केला, तिला मारहाण करू लागले. पिंकीला अशी वागणूक दिली तर ती घर सोडून निघून जाईल असं त्यांना वाटलं, पण तसं झालंच नाही. मारहाण होत असून देखील पिंकी सासरीच राहिली. सासरकडच्या लोकांनी तिचा काटा काढण्याचा डाव आखला. मोहम्मद दुसरं लग्न करून मुलाला जन्म देईल या त्यामागे उद्देश होता. एके दिवशी सासरकडच्या लोकांनी पिंकीवर विष प्रयोग केला. तिला जबरदस्तीने विष पाजलं. त्यानंतर तिची प्रकृती बिघडली. ग्रामस्थांच्या दबावामुळे तिला उपचारांसाठी सदर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारामुळे तिचे प्राण वाचले, पण तिला रुग्णालयात भरती केल्यानंतर तिचा पती, सासू सासरे फरार झाले आहेत. मुलगी झाली म्हणून पिंकीचा छळ करताना सासरकडच्या मंडळींनी अत्याचाराची परिसीमा ओलांडल्याचं यावरून दिसतं.
राज्यात पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. नागपुरात एका व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या झाल्याची घटना घडली. गोळीबाराच्या घटनेने नागपूर हादरून गेला असून नागपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या प्रकरणाचा पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरात एकाची गोळ्या घालून हत्या झाल्याची घटना घडली. घरात घुसून काहींनी गोळ्या झाडल्या आहेत. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नागपुरातील पोलीस स्टेशन हद्दीत राजनगर या भागात ही घटना घडली असून हत्या झालेला व्यक्ती जुना प्रेस फोटोग्राफर असल्याची माहिती मिळत आहे. या व्यक्तीने काम सोडून अनेक वर्ष झाले. विनय पुणेकर असं मृत व्यक्तीचं नाव असून या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नागपुरातील गोळीबाराने शहर हादरून गेलं आहे. या नागपुरात झालेल्या हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. व्यक्ती घरात बसला होता, त्यावेळी काही जण त्याच्या घरात शिरले. त्यानंतर त्यांनी गोळीबार केला. ते काही वर्षांपूर्वी प्रेस फोटोग्राफर म्हणून काम करत असल्याची माहिती आहे. नागपुरातील त्यांच्या निवासस्थानी घुसून त्यांची हत्या करण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या हत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दिवसाढवळ्या झालेल्या घटनेने नागपुरात खळबळ उडाली आहे.